तत्कालीन ग्रामसेवक यांनी दस्ताप्रमाणे नोंद न करता वाढीव नोंद केल्याने सखोल चौकशी व्हावी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. मरीआईची वाडी तालुका खंडाळा येथील मिळकत नंबर 91 मध्ये महादेव यादव यांच्या पाच पिढ्यांच्या वहिवाटीमध्ये सामनेवाला खरेदीदार दादासो खताळ व त्याची मुले मुली अतिक्रमण करून सिमेंटचे खांब उभे केले आहेत. उलट श्रीमंतीच्या जोरावर सरकारी नोकरदार मुले असल्याने महादेव यादव यांच्या कुटुंबाला सळो की पळो करून सोडले आहे. त्यामुळे जागा मालकी हक्क असताना कोंडमारा सुरू आहे. सदरचा प्रकार तत्कालीन ग्रामसेवक यांनी दस्तापेक्षा जादा जागेची नोंद करून वाद करून ठेवला आहे. त्यासंबंधी पंचायत समिती पोलीस स्टेशनकडे न्याय मागितला आहे. न्याय मिळेपर्यंत संघर्षाचा लढा अखंड तेवत ठेवणार असल्याचे मयूर यादव यांनी म्हटले आहे. पाहूया व्हिडिओ विस्तृतपणे.
यांची जागा पुढं होती, पुढनं त्यांनी जागा बळकावण्याचा प्रयत्न होता म्हणून त्यांनी पाठीमागं जागा घेतली आणि वारंवार आम्हाला मारील, मारतो, हे करतो, मारेकरी आणत्यात, सारखं हे त्यांचं चालू असतं. आणि हे आपलं शौचालय आहे, शौचालयामध्ये आमचे फॅमिलीतले लोक जातात, माझी आई असेल, बहीण असेल, आमच्या घरातले पाहुणे रावळे आले की जातात, त्यांचे तिकडून म्हणजे घाणघाण तिकडून बोलतात, काय करतात, सारखं त्यांचं चालू असतं. शौचालयाच्या पाठीमागं बाथरूमला जातात आमच्या आपल्या. तर विषय असा आहे की घाण घाण इतके लोक आहेत की म्हणजे भरपूर घाण लोक आहेत ते. आणि भरपूर पोलिसांना पण मी सांगितलं, जात काय मिळत नाही. मी तर पंचायत समितीत गेलो, ग्रामपंचायतमध्ये गेलो, BDOकडे गेलो, तरी मला कोणतीही दाद मिळालेली नाही. माझे आई वडील, मी उद्या माझं लग्न होईल, माझ्या लग्न झाल्यानंतर उद्या माझ्या घरामध्ये ह्यांची वाईट नजर, असं सारखं हेच गोष्टी मी सहन करायच्या का? जाचक गोष्टी या सरकारला जाब विचारतोय मी. आणि हे इतके म्हणजे खालच्या पातळीला जाऊन काही करतील, घातपात पण करतात, काही करण्याचे यांचे हे आहे. तर एवढंच मी सरकारला ग्वाही देतो आणि मी थांबतो.
देवसाईजी यादव, मी इथला रहिवासी असताना, माझं घर असताना समोरचा पाच पिढ्या गेल्या, सामनेवाला माझ्या विरोधात चालतोय, हाकलून देण्याचा विरोध करतोय.
माझ्या पाच पिढ्या गेल्या. तरी सामनेवाला हाकलून
मला एक मुलगा आहे, त्याला आपण
सारखे त्रास
सारखं त्रास देतात, इथं मारेल तिथे मारेल, ही चाललेलं आहे.